पेण तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गाजवळील तरणखोप येथील लक्ष्मी हॉटेलच्या बाजूला असलेल्या यशोधन घरत व संतोष घरत यांच्या पेंढ्याच्या गोदामाला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली. गुरुवारी दुपारच्या वेळेत ही आग लागली. यावेळी गोदाम लाखो रुपयांच्या पेंढ्याने भरलेले असल्याने लागलेल्या आगीने काही वेळातच रौद्ररूप धारण केले. पेण नगरपालिका अग्निशमन दल व JSW कंपनीचे अग्निशमन दल यांच्या शर्थीच्या प्रयत्नाने आग आटोक्यात आली. यामुळे इतरत्र आग लागण्याचा धोका कमी होऊन मोठा अनर्थ टळला. लागलेल्या आगीत गोदामातील साधारण 12 लाख रुपयांचा पेंढा जळून खाक झाला आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य DB Patil यांनी शासनाकडे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे.
मला साधारण ह्या आगीची माहिती आमचा पुतण्या मोहन मोतीराम पाटील यांच्याकडनं मिळाली आणि तात्काळ तो इतक्या घाबरलेल्या अवस्थेमध्ये होता की त्याला बोलताही येत नव्हतं. आणि माझ्या लक्षात आलं की संतोष अर्जुन घरत यांच्याच पेंढ्याच्या गोडाऊनला ही आग लागलेली आहे. आणि मग म्हणून तात्काळ मी पोलीस स्टेशनमध्ये फोन केला, त्यानंतर ललित शेटांना फोन केला, त्यानंतर JSWमध्ये फोन केला. JSWचे बंब उपलब्ध व्हावेत म्हणून योगेश भाईंना आमच्या फोन केला, आमच्या दोन्ही सरपंचांना फोन केले, इव्हन पत्रकार संतोष पाटील यांना देखील मी फोनवरनं सांगितलं की तात्काळ इथे पाण्याचे बंब उपलब्ध व्हावेत, कारण आगीचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतं, विस्तव एवढ्या मोठ्या प्रमाणावर भडकत होती की ती नियंत्रणात आणणं आवश्यक होतं. तरीही मला माझ्या माहितीप्रमाणे ललित शेट्टी यांनी तात्काळ इथे प्रथम अगदी जितकं निकडीनं होईल, तितकं तातडीनं होईल, तितकं लवकर बंब इथे पाठवून दिला आणि आग विझवण्याचा प्रयत्न कसोशीनं नगरपालिकेच्या फायर ब्रिगेडच्या लोकांनी कसोशीनं केलेले आहेत. त्याचबरोबर JSW कंपनीनं सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं तात्काळ येथे बंब पाठवून दिलेले आहेत आणि त्यांनी देखील आग विझवण्याचा प्रयत्न प्रामुख्याने केले आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे 15 ते 18 लाखाचं नुकसान इथे त्यांचं झालेलं आहे. तर मी माझं शासनाला अशी मागणी असेल की शासनानं ह्या गरीब कष्टाळू शेतकऱ्याला आणि ह्या पेंढ्याच्या व्यापाऱ्यांना आर्थिक मदत होईल अशा पद्धतीनं त्यांना मदत करावी, आर्थिक मदत करावी आणि त्यांना या अडचणीतून बाहेर काढावं.
काय लागली?
ते शॉर्ट सर्किटच्यामुळे लागली. त्याच्यामध्ये विझवताना ती काय यंत्रणा आलीच नाही, ती जास्त लागतच गेली. परंतु त्याच्यामध्ये 1200-1500 असे बंडल होते. ते संपूर्ण एकही त्याच्यामध्ये राहिला नाही, पूर्ण जळून खाक झालेले आहे. तरी 12 एक लाखापर्यंत असा पूर्ण होऊ शकतो.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.